नमस्कार, मी Ratnamala Suryavanshi radio M P S C गुरुमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण व्यक्तिविशेष या सत्रांतर्गत Arundhati Roy यांच्या जीवनकार्याचा थोडक्यात आढावा घेऊया. Arundhati Roy यांचे पूर्ण नाव सुजाना Arundhati Roy आहे. या भारतीय विरोधी साहित्यिक आणि सामाजिक कार्यकर्त्या आहेत. त्यांच्या the God of Small Things कादंबरीने इसवी सन एकोणीसशे सत्त्याण्णव वर्षीचा बुकर पुरस्कार मिळवला होता. रॉय यांच्या दोन पटकथा आणि अनेक लेखसंग्रही प्रसिद्ध आहेत. अनेक सामाजिक, पर्यावरणविषयक आणि राजकीय मुद्द्यांवर रॉय यांचे लेखन प्रसिद्ध आहे. Arundhati Roy यांचा जन्म चोवीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकसष्ट मध्ये भारतात शिलाँग, मेघालय येथे झाला. त्यांचे हिंदू धर्मीय वडील रणजित रॉय हे चहामळ्याचे बागायतदार, तर आई मेरी रॉय या मल्याळी ख्रिश्चन आणि स्त्रीवादी चळवळीतील कार्यकर्त्या होत्या. Arundhati Roy यांचे बालपण केरळमध्ये अयमानम येथे गेले. कोट्टायम आणि तमिळनाडूतील लवडेल येथे त्यांचे शालेय शिक्षण झाले. नवी दिल्लीतील स्कूल ऑफ आर्किटेक्चर येथे त्यांनी वास्तुविशारदचा अभ्यासक्रम केला. ते तसेच वास्तुविशारद गेरार्ड डाकुन्हा यांच्याशी त्यांची भेट झाली. ते त्यांचे पहिले पती होत. Arundhati Roy यांचे दुसरे पती चित्रपट निर्माते प्रदीप किशन यांच्याशी रॉय यांची भेट इसवी सन एकोणावीसशे चौऱ्याऐंशी मध्ये झाली. त्यावेळी त्यांची किशन यांच्या मेसी साहब या पुरस्कारप्राप्त चित्रपटामध्ये एका ग्रामीण मुलीची भूमिका केली होती. The God of Small Things कादंबरीच्या यशानंतर व आर्थिक स्थैर्य प्राप्त होईपर्यंत त्यांनी अनेक ठिकाणी नोकरी केली, क्लासेसही घेतले. विद्यार्थी मित्रांनो, आता जाणून घेऊया Arundhati Roy यांची साहित्यिक कारकीर्द. कारकिर्दीच्या सुरुवातीच्या काळात Arundhati Roy यांनी चित्रपट आणि दूरचित्रवाणीसाठी काम केले. In Which Any Given It Those Ones एकोणावीसशे एकोणनव्वद या स्वानुभवावर आधारित चित्रपटाची पटकथा त्यांनी लिहिली होती. इलेक्ट्रॉनिक मून एकोणीसशे ब्याण्णवची पटकथाही त्यांनी लिहिली. शेखर कपूर यांच्या बँडिट क्वीन या चित्रपटावर केलेल्या टीकेने Arundhati Roy प्रथम प्रकाशझोतात झाल्या. The God of Small Things ही कादंबरी एकोणीसशे ब्याण्णवमध्ये त्यांनी लिहायला सुरुवात केली आणि एकोणीसशे शहाण्णवमध्ये त्यांनी ती पूर्ण केली. या आत्मचरित्रात्मक कादंबरीने एकोणीसशे सत्त्याण्णवचा बुकर पुरस्कार प्राप्त केला आणि त्या वर्षीच्या नोंद घेण्याजोग्या पुस्तकांमध्येही त्याच्या त्या कादंबरीला स्थान मिळाले. विद्यार्थी मित्रांनो, आता जाणून घेऊया Arundhati Roy यांचे करिअर. करिअरच्या सुरुवातीला रॉयने दूरदर्शन आणि चित्रपटांसाठी काम केले. त्यांनी एनी गिव्हन it on एकोणावीसशे एकोणनव्वद चित्रपटाची रचना केली होती. ती वास्तुविशारद विद्यार्थी म्हणून तिच्या अनुभवावर आधारित होती, ज्यामध्ये तिने कलाकार म्हणून आणि इलेक्ट्रिक मून एकोणीसशे ब्याण्णव म्हणूनही पाहिले. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये रॉयने सर्वोत्कृष्ट पटकथासाठी राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार जिंकला. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये शेखर कपूर यांच्या फिल्म बँडिट क्वीनची टीका त्यांनी केली.
तेव्हा ती फुलेन देवीच्या जीवनावर आधारित होती. The great Indian बलात्कार ट्रिक नावाच्या तिच्या चित्रपट समीक्षामध्ये तिने परवानगीशिवाय जिवंत स्त्रीच्या बलात्काराची पुनरावृत्ती करण्याचा हक्क सांगितला आणि कपूर यांना देवीचं शोषण करून तिच्या जीवनाविषयी चुकीचे वर्णन केल्याचा आरोप. विद्यार्थी मित्रांनो, आता जाणून घेऊया Arundhati Roy यांची the God of Small Things कादंबरीविषयी. एकोणावीसशे शहाण्णव साली रॉयने त्यांची पहिली कादंबरी the God of Small Things लिहिली. पुस्तक अर्ध आत्मचरित्रात्मक आहे आणि आयुमानमध्ये तिच्या बालपणाचा अनुभव घेते. The God of small थिंग्सच्या प्रकाशनामुळे रॉयला आंतरराष्ट्रीय प्रसिद्धी मिळाली. याला फिक्शनसाठी एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये बुकर पुरस्कार मिळाला आणि the New York Times notebook of the इयरमध्ये नोंदविण्यात आले. स्वतंत्र कल्पनासाठी the New York Time best sellers यादीवर त्यांनी चौथे स्थान पटकावले. सुरुवातीपासून हे पुस्तक व्यावसायिक यशस्वी ठरले. हे पुस्तक मे मध्ये प्रकाशित झाले होते आणि जूनच्या शेवटी अठरा देशांमध्ये पुस्तक विकले गेले होते. The God of small थिंग्सना the New York times एक चमकदार प्रथम कादंबरी, विलक्षण, एकाच वेळी नैतिकदृष्ट्या उग्र आणि इतके कल्पितदृष्ट्या पूरक यासारख्या मोठ्या अमेरिकन वृत्तपत्रात उत्कृष्ट समीक्षा मिळाल्या. लॉस एंजलिस टाइम्स आणि कॅनेडियन प्रकाशनामध्ये जसे टा टोरांटो स्टार एक मस्तक जादुई कादंबरी एकोणावीसशे सत्त्याण्णवच्या कालावधी ते पाच सर्वोत्तम पुस्तकांपैकी एक होते. एकोणीसशे शहाण्णवच्या बुकर पुरस्कार न्यायाधीश कार्मेन कॅलिल यांनी निष्पाप असे उपन्यास म्हटले आणि the guardian यांनी गंभीरपणे निराशाजनक संदर्भ दिला. भारतात विशेषतः ई के नारायण यांनी रॉयच्या गृहराज्य केरळचे मुख्यमंत्री म्हणून तिला लैंगिकतेच्या अनियंत्रित वर्तनासाठी टीका केली, जिथे तिला अश्लीलतेचा आरोप घ्यावा लागला. रॉयने आपल्या कादंबरीच्या यशस्वीनंतर the banyan tree आणि documentary D A M L G E film Arundhati Roy दोन हजार दोन ही एक दूरदर्शन धारावाहिका लिहिली आहे. दोन हजार सातच्या सुरुवातीला रॉय यांनी सांगितले की ती दुसऱ्या कादंबरीवर काम करीत होती. आम्ही वेअर वनमध्ये योगदान दिले. दोन हजार नऊमध्ये जारी केलेल्या आदिवासी लोकांचे एक उत्सव, जे जगभरातील लोक या संस्कृतीचा शोध घेतात, त्यांच्या विविधतेने वर्णन करतात आणि त्यांच्या अस्तित्वाच्या धोक्याचे वर्णन करतात, या पुस्तकाच्या विक्रीतून the royalty स्वदेशी हक्क संघटना सर्व्हायकल इंटरनॅशनलकडे जाते. तिने समकालीन राजकारण आणि संस्कृतीवर असंख्य निबंध लिहिले आहेत. त्यांना पाच खंडाच्या सेटमध्ये पेंग्विन इंडिया यांनी एकत्रित केले आहे. ऑक्टोबर दोन हजार सोळामध्ये पेंग्विन इंडिया आणि हमिश हॅमिल्टन युके यांनी जाहीर केले की जून दोन हजार सतरामध्ये त्यांनी आपली दुसरी कादंबरी the Ministry of Utopian Happiness प्रकाशित केली. दोन हजार सतराला लॉंग लिस्टसाठी कादंबरी निवडली गेली. जानेवारी दोन हजार अठरामध्ये नॅशनल बुक क्रिटिक्स सर्कल अवॉर्डसाठी सर्वोत्कृष्ट आनंद मंत्रालयाचे नामांकन झाले. एकोणावीसशे सत्त्याण्णवमध्ये the God of Small Things प्रकाशित केल्यापासून रॉयने आपला बहुतांश काळ राजकीय क्रियाकलाप आणि नॉन फिक्शन यावर घालवला आहे. ते विरोधी जागतिकीकरण, बदलत्या जागतिकीकरणाच्या चळवळीचे प्रवक्ता आहेत आणि नवसाम्राज्यवाद आणि यू एस परकीय धोरणाचे आचोलक आहेत. औद्योगिकीकरण आणि आर्थिक वाढीसाठी भारताच्या धोरणाचा विरोध केला आहे. विद्यार्थी मित्रांनो, Arundhati Roy यांनी काश्मीरी अलगाववाद्यांसाठी समर्थन केले होते. त्याची थोडक्यात माहिती जाणून घेऊ. The times of इंडियाच्या मुलाखतीत रॉय यांनी ऑगस्ट दोन हजार आठमध्ये भारतपासून काश्मीरच्या स्वातंत्र्यासाठी आपले समर्थन व्यक्त केले. जम्मू काश्मीरमधील काही पाच लाख अलगाववादी श्रीनगरमध्ये एकत्र आले. अठरा ऑगस्ट दोन हजार आठ रोजी अमरनाथ जमीन हस्तांतरण विवादानंतर भारताच्या मते ही रॅली चिन्हे होती की काश्मीरींनी भारतापासून वेगळे व्हावे अशी इच्छा व्यक्त केली होती. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष यांची टीका केली गेली. ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचे सदस्य व ज्येष्ठ काँग्रेस नेते सत्यप्रकाश मालवीया यांनी रॉय यांना बेकायदेशीर विधान मागे घेण्यास सांगितले आणि ते ऐतिहासिक तथ्याशी विपरीत असल्याचे सांगितले. काश्मीरवरील दोन हजार दहाच्या अधिवेशनात आझादी द एकमेव मार्ग या विषयावर त्यांनी भारतविरोधी भाषणासाठी दिल्ली पोलिसांनी अलगाववादी हुरियत येथे सय्यद अली शाह गिलानी आणि इतरांसह राजद्रोहाचा आरोप केला होता. विद्यार्थी मित्रांनो, त्याचबरोबर Arundhati Roy यांनी सरदार सरोवर प्रकल्पालाही विरोध केला होता. रॉय हे नर्मदा धरण प्रकल्पाच्या विरोधात कार्यकर्ता मेघा पाटकर यांच्यासह प्रचार केला आणि म्हणाले की धरणामुळे अंदाजे एक लाख लोकांना काही नुकसान होणार नाही आणि पा-, पिण्याचे पाणी, सिंचन आणि इतर फायदे पुरविणार नाहीत. रॉय यांनी बुकर पुरस्काराचे पैसे तसेच प्रकल्पावरील पुस्तके रॉयल्टी नर्मदा बचाव आंदोलन यांना दान केले. रॉय प्रकल्पाविषयी दोन हजार दोन मधील डॉक्युमेंटरी फ्रॅनी आर्मस्ट्रॉंगच्या ड्रिप आउटमध्ये देखील दिसून येते. रॉय यांच्या नर्मदा धरण प्रकल्पाच्या विरोधात काँग्रेस आणि भाजपच्या नेत्यांनी गुजरातला बदनाम करणे म्हणून टीका केली. दोन हजार दोनमध्ये रॉयने सर्वोच्च न्यायालयाने भारताच्या विरोधात जारी केलेल्या अवमानाची नोटीस प्रतिज्ञा केली आणि न्यायालयाच्या निर्णयाविरोधात निरुपयोगी आणि दोषपूर्ण याचिकेवर अवमानाची कारवाई करण्याचे आदेश दिले. तिने समकालीन राजकारण आणि संस्कृतीवर असंख्य निबंध लिहिले आहेत. त्यांना पाच खंडाच्या सेटमध्ये पेंग्विन इंडिया यांनी एकत्रित केले आहे. विद्यार्थी मित्रांनो, Arundhati Roy यांनी बऱ्याच गोष्टींवर विवाद दाखवला होता. ते कोणकोणत्या होत्या ते जाणून घेऊया. काश्मीर प्रश्नी भारत सरकार सरोवर विरोध, अफगाणिस्तान युद्धास विरोध, सरदार सरोवर विरोध, भारताच्या अणुकार्यक्रमास विरोध, इस्रायलला विरोध, भारतीय संसदेवर हल्ला करणाऱ्या अतिरेक्यांच्या बाजूने लेखन, श्रीलंका युद्ध टीका, नक्षलवाद प्रोत्साहन देणारे लिखाण, गिलानी व इतर अतिरेक्यांसोबत काश्मीर संदर्भात चर्चा व त्यांना पाठिंबा, अण्णा हजारेंवर आंदोलन केल्याबद्दल टीका. विद्यार्थी मित्रांनो, Arundhati Roy यांचे राजकीय मुद्द्यांवर असेच लेखन भारतात वादग्रस्त ठरलेलं आहे. अशा प्रकारे आज आपण Arundhati Roy यांच्या जीवनकार्याचा थोडक्यात आढावा घेतला. तर आता आपण इथेच थांबूयात. तोपर्यंत तुम्ही ऐकत राहा radio M P S C Guru. धन्यवाद.